रोहित पवार काय विश्लेषण करतात याच्याशी माझा काही संबंध नाही, पण रोहित पवार हे जर हुशार राजकारणी असतील तर त्यांनी त्यावेळेचे सर्वे रिपोर्ट पाहिले तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहापैकी चार विधानसभा मतदारसंघ अमितभाईंच्या होम डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्समध्ये सुद्धा चारही ठिकाणी Chandrakant Patil विजयी होईल असा रिपोर्ट आल्यानंतरही अमितभाईंनी भविष्यातल्या काही गणिताच्या दृष्टीने मला आग्रह धरला की तू पुणे लढव. पुण्यामध्ये कोथरूड मतदारसंघाच्या सीमाही माहिती नसताना मी जिंकलो, तर रोहित पवारांनी मला शिकवू नये.
काल बारामतीमध्ये तुम्ही होता, बारामतीमध्ये बैठक घेण्यात आली, मात्र आजही शिवतारे नाराज असल्याचं पाहायला मिळतं. आज ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यांची कुठेतरी.
मला वाटतं कालची माझी प्रेस कॉन्फरन्स जर तुम्ही सगळी पाहिली असली तर तुमची प्रेस कॉन्फरन्सची वेळ कमी होईल, कारण त्या प्रश्नाला मी उत्तर असं दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं, आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा बारा वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोक जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात.
निवडणूक
तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो.
पूर्वी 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 सर पूर्वी निवड उमेदवार जेव्हा जाहीर करायचे ते शेवटच्या क्षणी जाहीर व्हायचे.
माढ्यामध्ये माढ्यामध्येही बंड होताना पाहायला मिळत आहे.
तीन वाजता फॉर्म भरायचा तर सकाळी एबी फॉर्म वगैरे यायचे, परंतु यावेळेस निवडणूक जाहीर व्हायच्या आधी तुम्ही उमेदवार डिक्लेअर केले, मग हा वेगळा धक्का कुठं कशा पद्धतीचा?
नाही, असं आहे की माझा व्यक्तिशः आग्रह, मला जेव्हा सातला उमेदवार उमेदवारी ऑफर केली, नितीनजी अध्यक्ष होते आणि नितीनजींच्या आग्रहामुळे दोन हजार चारला मी बीजेपीमध्ये जबाबदारी घेतली. तर नितीनजी मला म्हणाले की तुला पुणे पदवीधर लढवायचे, म्हटलं एक वर्ष आधी उमेदवारी लागेल, तुम्हाला वेडा आहे काय, असं देत नसतात एक वर्ष. म्हणून मग मी कुठे तुमच्या मागे लागलो, पण मला मिळाली एक वर्ष आधी उमेदवारी. त्यामुळे मी पाच जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये एक लाख किलोमीटर प्रवास केला, एक लाख किलोमीटर. आणि जावडेकर हरले होते ऐंशी नव्वद मताने, मी नऊ हजाराच्या मार्जिनने जिंकलो. त्यामुळे आधी उमेदवारी घोषित करणं चांगलं असतं. यावेळेला आम्ही जवळजवळ गेले पाच वर्ष लोकसभेची नीट तयारी करण्यामुळे, म्हणजे आम्ही सरकार न येता सुद्धा तितकेच ॲक्टिव्ह होतो, मी अध्यक्ष होतो राज्यात, त्यामुळे आमच्याकडे पुरेशा आधी जजमेंट होतं.
माढ्यामध्ये.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.